All India reporter association तर्फे पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा. अनेक मान्यवरांचा करण्यात आला सन्मान व सत्कार. सहा जानेवारी पत्रकार दिनाच्या औचित्य साधून सोलापुरातील शहर व जिल्ह्यातील दैनिक, साप्ताहिक व यूट्यूब मध्ये काम करणारे पत्रकार यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी प्रदेशाध्यक्ष सलाउद्दीन शेख यांनी आपला मनोगत व्यक्त करताना सांगितले की, अनेक हिंदी बहुभाषिक राज्यात ऑल इंडिया रिपोर्टर्स असोसिएशन असून आता महाराष्ट्रातील त्यांनी काम करण्यास सुरुवात केलेली आहे. पत्रकारांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ऑल इंडिया रिपोर्टर असोसिएशन सदैव तयार आहे, असे सलाउद्दीन शेख यांनी सांगितले. यावेळी सोलापूर जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, काँग्रेस अल्पसंख्यांचे शहराध्यक्ष जुबेर भाई कुरेशी, एएनआय न्यूजचे पत्रकार कादर शेख, प्रहारचे जमीर भाई शेख, लोकप्रधान न्यूज चॅनलचे आयाज भाई शेख, अस्लम भाई शेख, सोशल कॉलेजचे प्राचार्य तांबोळी, सर्व सोलापूर शहर व जिल्ह्यातील अनेक पत्रकार, संपादक, यूट्यूब चॅनलचे पत्रकार उपस्थित होते.
प्रमुख अतिथींचं पुन्हा एकदा मी हार्दिक स्वागत करतो आणि या इस्माईलजी मस्तीनाईक सर यांचं स्वागत.
निभाओ, ईमानदारी से अपने काम को आगे बढ़ाए तो सबको इंसाफ मिलेगा. आप में बहुत दम है, आपके कलम में दम है, तो हम भी ऐसी उम्मीद रखते हैं कि सबसे तुम मिलकर काम करें, हमारे साथ में रहेगा, हम हमेशा साथ में हैं. इतना बोलते हुए मैं मेरी जगह लेता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकमेव म्हणजे Sahyadri News Network.